शेगाव, खामगाव, नांदुरासह आता केस गळतीचा शिरकाव झालेला पाहायला मिळतोय. मेहकर तालुक्यामध्ये दुर्गबोरी गावातील तरुणाला केस गळतीचा त्रास झाला. रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मेहकर तालुक्यामध्ये सर्वेक्षणाची आरोग्य विभागाची तयारी सुरू आहे. परिसरातील गावामध्ये अजूनही रुग्ण असल्याची शक्यता आहे. शेगाव, खामगाव, नांदुरा तालुक्यातील केस गळतीचं नेमकं कारण अजूनही गुलदस्त्यामध्ये आहे. शरीरामध्ये सेलेनियमचं प्रमाण अधिक असल्यानं केस गळती होत असल्याचा प्राथमिक अंदाज देखील वर्तवण्यात आलाय. शेगाव, खामगाव, नांदुरासह आता केस गळतीचा शिरकाव हा मेहकर तालुक्यामध्ये झालेला आहे. मेहकर तालुक्यात सर्वेक्षणाची आरोग्य विभागाची सध्या तयारी देखील पाहायला मिळतेय. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊया. प्रफुल्ल खंदारे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. प्रफुल्ल, मेहकर तालुक्यामध्ये देखील केस गळतीचे काही रुग्ण समोर आल्यानं पुन्हा एकदा नवी चर्चा निर्माण झालेली आहे. सविस्तर.
तेजस, नक्कीच अत्यंत धक्कादायक संपूर्ण परिस्थिती आहे, कारण की आपल्याला माहित आहे गेल्या डिसेंबर जानेवारीमध्ये मोठ्या प्रमाणावर Buldhana जिल्ह्यातील शेगाव, नांदुरा, खामगाव आणि मोताळा या चार तालुक्यामध्ये केस गळतीचे रुग्ण आढळले होते. त्यानंतर संशोधन देखील झालं, राष्ट्रीय पातळीवरच्या आरोग्य यंत्रणांनी या ठिकाणी संशोधन केलं आणि रुग्णांच्या शरीरामध्ये सेलेनियम नावाचा घटक जो आहे तो मोठ्या प्रमाणावर वाढल्यामुळे ही केस गळती झाली असल्याचं सांगितलं गेलं. मात्र हे सेलेनियम या रुग्णाच्या शरीरामध्ये आलं कसं यावर अद्यापही आरोग्य यंत्रणेने खुलासा केलेला नाहीये. ज्येष्ठ संशोधक आहेत हिम्मतराव बाविस्कर, त्यांनी आपल्या संशोधनातून सांगितलं की गव्हाच्या माध्यमातून गहू हा जो राशनचा येतो तो या ठिकाणी लोकांनी सेवन केला आणि त्यातून मोठ्या प्रमाणात हे सेलियम त्यांच्या शरीरात गेलं. मात्र धक्कादायक बातमी अशी येते की आता पुन्हा एकदा अशा प्रकारे केस गळतीचे रुग्ण सापडायला सुरुवात झालेली आहे. शेगाव तालुक्यातील बोंडगावमध्ये आणि आता मेहकरमध्ये नवीन तालुक्यामध्ये या केस गळतीच्या आजाराने शिवका शिरकाव केल्याचं पाहायला मिळतंय. मेहकर तालुक्यातील दुर्गबोरी येथील एका तरुणाला या केस गळतीची लागण झालेली आहे. त्यामुळे नेमकं केस गळतीचं कारण अद्याप जरी सापडलेलं नसलं किंवा I C M R ने जाहीर केलेलं नसलं तरी पुन्हा एकदा ही केस गळती आता सुरू झालेली आहे.
अगदी
कुठेतरी आरोग्य यंत्रणांना वाटलं होतं की केस गळती जी आहे ती झाली होती, ते काही क्षणाची आहे आणि परत लोकांना केस देखील उगवले होते, त्यानंतर ही केस गळती होणार नाही असं वाटत असताना पुन्हा आता तीन साडेतीन महिन्यानंतर या केस गळतीला सुरुवात झालेली आहे. मेहकर आणि शेगाव तालुक्यामध्ये हे रुग्ण अजूनही पाहायला मिळतात. त्यामुळे आरोग्य यंत्रणांनी केलेल्या संशोधनाचं हे सपशेल अपयश या ठिकाणी म्हणावं लागेल, कारण की शरीरामध्ये जात असलेलं सेलेनियमचा स्रोत जो आहे तो अद्याप.
अगदी त्यामुळे प्रशासनानं लवकरात लवकर या रुग्णांची काळजी घेण्याची गरज आहे. धन्यवाद प्रफुल्ल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.